जय. एका जनार्दना शरण गोड गोड निरूपण कथानु हे हे ब्रह्म परिपूर्ण समाधान जीव शिवा.
कुणाला समाधान? राजेंद्र मामा, कुणाला, कशामुळं? कथा नव्हे हे ब्रह्मपूर्ण. अरे रामायण नाही, हे उघड ब्रह्म आपल्या पुढे, उघड ब्रह्म आपल्या पुढे उभं केलं नाही. आणि हे जर आपण अमृत केलं, कथा अमृत, अमृत मिळाल्यावर मरायला लागलेला माणूस वाचत आहे, पण अजून अमृत कुणाला सापडलं नाही. नाम अमृत संजीवनी. हे न कथा अमृत जर प्राशन केला का की मरणाची भीती माणसाची पळून, मरण माझे हा मज केले अमर, मरण मरून गेले का? अरे येथे उरो नाही आले अवतार, येरते पामर जीव किती. राम गेले, कृष्ण गेले, सगळे अवतार मोठे मोठे साधू संत गेले, आपण राहणार नाही, राहणार नाही, पण मारताना हसत आनंदात. नाही तर काय काय <laughs> महाराज काय झालंय, मला दवाखान्यात सुद्धा पोरं नेणार. जे हाडाचा वारकरी, हाडाचा महाराज आहे का, कधीच म्हणणार नाही. दवाखान्यात पोराने चालू ते म्हणणार, कशाला बेजारी करून घेता, आता माझे दिवस भरलेत, माझी मला पांडुरंगाच्या पायावर जाऊ द्या. त्याला म्हणायचं चित्ती असू द्या रे. का वाचायचं सुनही बघा ना, पोरगही विचारेना, पोरगी 2 दिवसाच्या पुढे राहिना, तरी बी मला कुणी बघच ना म्हणायचं. कशाला बघा ना, करणं जागा रिकामे मोकळ्या मनानं. काय अर्थ आहे त्याच्यात? क्या जीवन की पथरियास हाथ में लिए नहीं तेरा घास. काय करे मासी पाक पाखडी तो हे सरे. समाधानानं मरण्यासाठी रामाने, जगण्यासाठी, प्रपंचात राहण्यासाठी. पत्नीनं पती बरोबर कसं राहावा, पत्नीनं पतीनं पती बरोबर कसं राहावा, आईनं मुलाबरोबर कसं राहावा, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं रामायणात आहेत. चला.
आ करिता कथा निरूपण जीव शिवाचे उडे जीवपण, शिवाचे धडे शिवपण, ब्रह्मा परिपूर्ण गोंदाटले.
एका वाक्यात सांगतो, मी तू पण जाऊ दे दुरे, एकची घोंगडी पांघरू हरी. लांब वाचू. ब्रह्मवती ब्रह्मभूत काया होतसे.
तुम्ही ऐकाय बसलात का? स्वतः ब्रह्म होता. सांगणार वाचणार धरणार असेल तर ते सुद्धा स्वतः ब्रह्म होत. विसर पडतो, काहीच कळत नाही. देवानी संत दुजा नाही, देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. अशी अवस्था होती. मग रामायण एवढं पवित्र आहे, एवढं पवित्र आहे, रामायण वाचणाऱ्याला राम करायची ताकद आहे. 1-2 मिनिट घेतो. माझे माऊली, माझे गुरु महाराज माऊली दादा यांची जर एवढी महती वाढली असेल तर त्यांना एकमेव विषय त्यांचा रामायण. पण तन मन धन अर्पण रामायणाला अर्पण करावं लागतंय. जरा बसलं की कपडा म्हणतो काय की लाज वाटती काय की कसं बोलू ह्यांच्या देखत का, तुला काय पैशाची आशा आहे का? अर्पण करून टाक, तन मन धन करावे अर्पण. आणि असं झालं का मग ब्रह्मभूत काया आपोआप होती. काही सुद्धा हे माझं आहे, ते माझं आहे, हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, अशी जी अपेक्षा निघून जातात फक्त रामायणानं. महाभारत जर वाचलं का मग भावाचं सुद्धा आपलं आणि आपलं ते सुद्धा आपलं. रामायण वाचलं का आपलं सुद्धा भावाचं, भावाचं ते सुद्धा भावाचं. बरं आता हे फक्त मी चॅप्टर सांगावं का? हे सगळं सांगणार आणि ह्याचा विचार करायला पाहिजे ना, नाही करायला पाहिजे का? उगा इथं पलंग मोडस्तोवर अर्ध अर्ध सांगायचं आणि तिकडे भाव असेल तर कोर्टात भांडणं खेळायचे, बांधासाठी भांडणं, कशासाठी? हा विनोद नाही, हे आज काळाची गरज नाही या गोष्टीची. रामराज्य आणायचं म्हणजे फुकट नाही. तुका म्हणे व्हावे देहासी उदार तरीच विश्वंभर यायला कळो. बोले तैसा झाले त्याची वंदावी. बस अशी अवस्था जर झाली तर तुम्ही सुद्धा रामापेक्षा कमी नाही.
इति श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडे एकाकार टीकायां सीतानुतन नाम दशमाध्याय.
आजच्या पंक्तीचे यजमान.